तुम्ही सावरकर प्रेमी आहात का? मी सुद्धा आधीपर्यंत होतो, आताही आहे, कदाचित पुढेही राहीन. परंतु सावरकरांबद्दल असणारं प्रेम, आत्मीयता माझी थोड्या प्रमाणात कमी झाली. कारण काय असं विचाराल तर कारण एवढंच आहे, हिंदू पतपातशाही नावाचा त्यांचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल त्यांनी जे लिहिलेलं आहे ते अत्यंत भयावह मला वाटतंय. त्यांना वाचवण्यासाठी काही माणसं तोंड वर घेऊन त्या हिंदू पतपातशाहीमधला शेवटचा पॅरेग्राफ, पहिला पॅरेग्राफ वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतायत आणि सावरकर बाबा शंभू महाराजांना चांगलंच म्हणत होते असं सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. म्हणजे एखाद्या माणसावरती टीका करायची, त्याला घाणेरडं म्हणायचं, त्याला बेवडा म्हणायचा, त्याला व्यसनी म्हणायचं, किंबहुना त्याला बायांच्या नादाचा म्हणायचं, असं सगळं म्हणायचं. नंतर म्हणायचं की बाबा तो एवढं सगळं करून सुद्धा तो चांगला होता, त्यानं धर्मासाठी बलिदान दिलं. मग असं सगळं म्हटल्यानंतर एखादा माणूस चांगला राहील का, लोकांच्या नजरेत होईल का, हा प्रश्न नेहमीच तुमच्या मनासमोर निर्माण झाला असेल. मग सावरकरांनी हिंदू पतपातशाहीमध्ये पहिलं जे पॅरेग्राफ आहे तोच दाखवला जातो आणि शेवटचा दाखवला जातो की मग ते कसे शंभूराजे चांगले होते, धर्मासाठी बलिदान केले. मात्र हिंदू पतपातशाहीमध्ये पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत काय लिहिलंय हे आज तुम्हाला मी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आज सावरकरांच्या बद्दल चांगलं सांगण्यासाठी म्हणजे अनालिझर न्यूज नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावरती सुशील कुलकर्णी यांनीच तर सावरकरांच्या नातवाची मुलाखत घेतली आणि त्यांना सुद्धा त्या लोकांसमोर म्हणजे लोकांची तुमची माझी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय की सावरकरांनी असं काही चुकीचं लिहिलेलं नाही, शंभूराजेंना सावरकर मानतच होते. इतकंच काय तर ज्यांनी शिवपुत्र संभाजी नावाचं पुस्तक लिहिलं, साधारण 9 वर्ष अभ्यास करून त्या डॉक्टर कमल गोखले यांच्या मुलीनं सुद्धा म्हणजे श्रीपू गोखले यांनी सावरकरांचे सुखसंवाद नावाचा एक ग्रंथ लिहिलाय. तर ह्या दोघांची असणारी मुलगी हिनं सुद्धा त्याच्या चॅनलवरती सांगितले की सावरकर हे चांगलेच होते, शंभूराजांबद्दल ते चांगलंच म्हणायचे. मात्र त्यांनी नेमकं काय लिहिलंय हे तुम्हाला मी आता सगळं वाचून दाखवतोय. तुम्हीच ठरवा की खरंच सावरकरांची मतं चांगलीच होती का की त्याच्यात काही दोष होता.
महाराष्ट्र धर्म किती खोल रुजला आहे आणि महाराष्ट्रातील हिंदू पुनरुज्जीवनाची चळवळ त्याने किती उत्कटत्वाने चेतावली आहे त्याचा ठाव प्रत्यक्ष औरंगजेबास लागला नाही. इतर व्यक्तिनिष्ठ किंवा समाजातील विशिष्ट वर्गाने चालवलेल्या संकुचित चळवळीप्रमाणे मराठ्यांच्या स्वातंत्र्याच्या चळवळी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा कर्ता पुढारी कालवश झाल्याने आणि त्यांच्या जागी संभाजीप्रमाणे शूर पण नाकर्ता पुत्र आल्याने इतिश्री झाली असली पाहिजे असे त्याला वाटते.
असे त्याला वाटले असावे, अर्थात त्याला म्हणजे कोणाला, तर हे औरंगजेबाला वाटले असावे असं सावरकरांना इथं लिहायचंय.
तेव्हा अर्थातच आपल्याला पाहिजे ती संधी आली आहे असे तो समजला. काबूलपासून बंगालपर्यंत पसरलेल्या विस्तीर्ण साम्राज्याची सर्व साधने, अगणित मनुष्यबळ आणि द्रव्यबळ त्याच्या हातात होती. एकदम सर्व प्रकारचे मिळून 3 लाख सैन्य घेऊन तो दक्षिणेस उतरला.
आता तो अर्थात कोण, तर हे औरंगजेबाला वाटले या सगळ्या संदर्भाने सांगतायत. आणि कोण सांगतायत तर स्वतः सावरकर सांगतायत. आणि इथून पुढे जे सांगणार आहेत ते सुद्धा स्वतः सावरकर सांगणार आहेत. मी स्वतः सावरकर लिहितोय या भूमिकेतून.
शिवाजी महाराजांना देखील एकाच वेळी एवढ्या प्रचंड सैन्याशी तोंड द्यावयाचा प्रसंग कधी आला नव्हता. औरंगजेबाचा तर्क काही चुकीचा होता असे नाही. अशा रीतीने एकत्रित केलेल्या मोंगली साम्राज्याच्या सर्व बलाचा भार अंगावर पडल्याबरोबर मराठ्यांच्या नवीन आणि विस्कळीत राज्याच्या 10 पट मोठे राज्यही पार बुडून गेले असते. तशात एक श्रेष्ठ राष्ट्राची धुरा धारण करण्यास अगदी अयोग्य अशा माणसाच्या हातात मराठ्यांचे पुढारीपण गेल्यामुळे ह्यावेळी मोंगलांच्या विरोधात कोणताही प्रयत्न करणे अधिकच अशक्य झाले होते. नेतृत्व चालवण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांमध्ये रागीट स्वभाव आणि मदिरा आणि मदिराक्षी यांच्याविषयी अत्यंत आसक्ती या दुर्गुणांची भर पडली होती.
आता इथं लिहिलेलं आहे की नेतृत्व चालवण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांमध्ये रागीट स्वभाव आणि मदिरा आणि मदिराक्षी यांच्याविषयीची आसक्ती या दुर्गुणांची भर पडली होती. आता हे का औरंगजेब सांगायलाय का, तर हे औरंगजेब सांगायला नाही, तर हे स्वतः सावरकर लिहायला लागलेत की त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या वाईट गोष्टी होत्या, तर त्यांच्याकडे मदिरेचं त्यांना शौक होता, मदिराक्षीची भर पडली होती, रागीट स्वभाव त्यांच्यामध्ये होता आणि स्वराज्य चालवण्याच्या अयोग्यतेचा तो होता. मग हे सगळं कोण लिहितंय, हे का स्वतः औरंगजेब लिहितोय अशा भूमिकेतून नाही, तर स्वतः हे सावरकर लिहितात. हे वाचक जर तुम्ही असाल, जाणकार असाल तर तुम्हाला कळणार, सुज्ञ असाल तर 100% कळणार.
पण हे सर्व दोष असूनही आणि आयुष्यातील ह्या निर्वाणीच्या प्रसंगाला तोंड देण्यात अपयश आल्यावरही शिवाजी महाराजांचा पुत्र अंती आपल्या पित्याला आणि ज्या क्रांती युद्धाच्या राष्ट्रीय चळवळीचे प्रतिनिधित्व त्याच्याकडे आले होते त्या चळवळीलाही भूषणभूत झाला आणि निधनाच्या क्षणात परिस्थितीचा प्रतिमल्लच नाही तर विजेता ठरला. आपल्या रानटी शत्रूच्या समोर हताश राजबंदी करून त्याला आणले असताही तो ताठ उभा राहिला आणि जीवनाचे मोल घेऊनही आपला धर्म विकायचे त्याने स्पष्ट नाकारले. मरण टाळण्यासाठी धर्मांतर करायची कल्पना त्याने त्वेषाने धिक्कारली आणि आपल्या मुसलमानी छलकांवर, त्यांच्या धर्मशास्त्रावर आणि विचारसरणीवर अपमानांचा आणि शिव्याशापांचा वर्षाव केला. मराठी सिंहाला ह्याप्रमाणे आपला पाळीव कुत्रा करणे अशक्य आहे असे पाहून औरंगजेबाने ह्या काफराचा वध करण्याविषयी आज्ञा दिली. पण या धमकीचा शिवाजी महाराजांच्या पुत्रावर थोडाच परिणाम होणार होता. तापून लाल केलेल्या सळ्यांनी आणि सांडसांनी त्याचे डोळे भोकसून बाहेर काढण्यात आले. त्यांच्या जिभेचे क्रमशः तुकडे तुकडे करण्यात आले. पण या राक्षसी छळानेही त्या राजहुतात्म्याच्या धैर्याचा भंग झाला नाही.
अंती त्याचा शिरच्छेद करण्यात आला. मुसलमानांच्या धर्मवेडाला ते बळी पडले, पण त्यांनी हिंदू जातीला अक्षय उज्ज्वलता आणून दिली. ह्या एका आत्यंतिक आत्मयज्ञाच्या कृत्याने संभाजी महाराजांनी महाराष्ट्र धर्माचे, हिंदू पुनरुज्जीवनाच्या पवित्र चळवळीचे आत्मस्वरूप जसे विशद करून दाखवले तसे दुसरे कशानेही दाखवणे शक्य नव्हते. लुटारूंचा पुढारी अगदी निराळ्या रीतीने वागला असता. शिवाजी महाराजांनी संपादिलेल्या सर्व भौतिक संपत्ती समूळ नष्ट झाली होती. त्यांचा द्रव्यकोष रिता पडला होता. त्यांचे गड उद्ध्वस्त झाले होते. त्यांची प्रत्यक्ष राजधानी सुद्धा परकीय शत्रूंच्या हातात गेली होती. संभाजीला शिवाजी महाराजांची भौतिक संपत्ती राखता आली नाही, पण संभाजीने आपल्या अतुलनीय हौतात्म्याने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसती राखलीच नाही, तर ती अनेक पटीने उज्ज्वलतर आणि बलशाली केली. हिंदू धर्मासाठी आत्मबलिदान केलेल्या राजहुतात्म्यांच्या रक्ताचे ह्याप्रमाणे पोषण मिळाल्यावर हिंदू स्वातंत्र्याच्या समराला विलक्षण दिव्यत्व आणि नैतिक सामर्थ्याचे अधिष्ठान प्राप्त झाले.
तर मंडळी, तुम्हा सगळ्यांना लक्षात आलं असेल की इथं वाटतंय शेवटला की संभाजी महाराजांचं थोडंसं कौतुक केलं की त्यांनी शेवटपर्यंत धर्म सोडला नाही वगैरे, परंतु म्हणतात ना की एखाद्याची इतकी बदनामी करायची की बाबा तो वाईट होता, तो व्यसनी होता, त्याला बायकांचा नाद होता, तो मदिराक्षींचा नाद होता, मदिरेचा नाद होता, आणि मग शेवटी म्हणायचं की बाबा तरीसुद्धा त्यानं धर्मासाठी बलिदान दिलं. इतकंच काय तर शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा तुम्ही पॅरेग्राफमध्ये पाहिलं की त्यांना शिवाजी महाराजांनी संपादित केलेली भौतिक संपत्ती समूळ नष्ट झाली होती, त्यांचा द्रव्यकोषसुद्धा रिता पडला होता, त्यांचे गड उद्ध्वस्त झाले होते, प्रत्यक्ष राजधानीसुद्धा परकीय शत्रूंच्या हाताला लागली होती. असं सगळं त्यांचं मत आहे की शिवाजी महाराजांची भौतिक संपत्ती राखता आली नाही, परंतु धर्मासाठी त्यांनी बलिदान केलं. आता संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान केलं की स्वराज्यासाठी बलिदान केलं की रयतेसाठी बलिदान केलं हा वादाचा मुद्दा ठरू शकेल, परंतु संभाजी महाराजांना तुम्ही शिवाजी महाराजांचं स्वराज्य राखता आलं नाही असं म्हणताय, sambhaji maharaj हे व्यसनी होते असं म्हणताय, संभाजी महाराजांना मदिराक्षींचा नाद होता असं म्हणताय, म्हणजे हे सगळं जे आहे स्वतः सावरकर लिहित आहेत, हे कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळं काही जण आहेत की वादामध्ये उतरतायत आणि म्हणतायत नाही सावरकरांनी संभाजी महाराजांबद्दल हिंदू पतपातशाहीमध्ये चांगलंच लिहिलंय. अशा सुज्ञ माणसांना कळावं याच्यासाठीच आजचा हा प्रपंच केलाय आणि त्याच पुस्तकातली ओळ आणि ओळ तुम्हाला शब्दशः वाचून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. सावरकरांना आम्ही सुद्धा मानतो, सावरकरांच्या अनेक गोष्टी आम्हाला मान्य आहेत. ज्या वेळेला सावरकरांना तुरुंगात टाकलेलं होतं त्यावेळेला ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला हे म्हणणारे सावरकर आम्हाला आवडतात. मात्र ज्यावेळेला हेच सावरकर शंभूराजांबद्दल अशा पद्धतीचं लिहितात त्यावेळेला त्याचं कौतुक आम्ही कधी करू शकत नाही, किंबहुना ते करणार नाही. त्यामुळे याच व्हिडिओला अनेक जण ट्रोल करतील, चुकीचं म्हणतील, काही हरकत नाही, परंतु जे चुकीचं आहे त्याला चूक जर म्हणता आलं तरच ती खरी पत्रकारिता, तरच तो खरा माणूस आणि ते खरेपण shabdvede जपण्याचं काम नेहमीच करत राहील. खूप खूप धन्यवाद.